नमस्कार, मी राहुल घुसळे, Gir Premi या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सर्व अ, शेतकरी, सर्व पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज अ, आपल्या रुद्र डेअरी फार्म या फार्मवरती एक बारा ते तेरा गाई अ, उपलब्ध आहेत. त्यामध्ये दोन साईवाल आहेत आणि बाकीच्या गिरमध्ये गाई आहेत. आपण अ, त्याच्या आपल्या गायींची माहिती घेऊ. आपल्याकडे एक नंबरची गाई आहे, दुसऱ्या वेताला खाली व्हायला, एकदम मोठ्या मापाची गाई आहे. बारा ते चौदा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे, एकदम प्युअरमध्ये आहे. अ, ह्या गाईला जणाला एक पंधरा दिवस, पंधरा ते वीस दिवस वेळ आहे. त्या गाईचे आपण सगळे डिटेल्स फोन केल्यानंतर सगळे किंमत असेल, बाकी काही डिटेल्स असेल आपण फोनवर देऊ. ही आपल्या फार्मवरची दुसरी गाय आहे. त्या गाईला अजून जाण्याला आठ दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी दहा ते अकरा लिटर राहील. ह्या गाईची आपण अं, पंचावन्न साठ हजार किंमत सांगतोय. फायनल पन्नास हजार रुपयाच्या आसपास या गाईचा व्यवहार करू. दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे, एकदम शांत स्वभावाची गाई आहे. अं, आज आपल्याकडे अं, ही तीन नंबरची गाय आहे. ही तीन नंबर आणि चार नंबर काबरा गिरमध्ये गाई उपलब्ध झालेल्या आहेत. त्या गाईला, दोन्ही गाईला अजून आठ आठ दिवस वेळ आहे जाण्याला. एकदम शांत स्वभाव ज्याचा. एक गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, एक गाय तिसऱ्या वेताला जाण्याला आहे. एकदम सडापारंब्याचं अंतर आपण अं, पाहू शकता. आपल्या शेतकऱ्यांच्या काबरा गिरसाठी बऱ्याच अं, जणांच्या कमेंट होत्या की आम्हाला काबरी गिर पाहिजे, त्यांच्यासाठी आपण ह्या उपलब्ध केलेल्या आहेत. एक दुसऱ्या वेताला आहे, तीच दुधाचीच कॅपॅसिटी दहा ते अकरा लिटर राहील आणि जी तिसऱ्या वेताला आहे तिची बारा तेरा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहील. मोठ्या मापाची गाई आहे दोन्ही पण. आपण किमतीचा फोन केल्यानंतर आपण या दोन्हीच्या किमती सांगणार आहोत. आपल्याकडे हे अ, पाच नंबरची गाय आपल्याकडं वेलेली आहे. तिला आत्ता एक नऊ ते दहा लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या वेताला खाली झालेली आहे. अ, खाली खोंड आहे या गाईला. अ, ही सहा नंबरची गाय आहे आपल्याकडे. अजून जणायला आठ दिवस टाईम आहे. पंधरा ते सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी गाय आहे, मोठ्या मापाची आहे. या गाईची आपण डिटेल्स पूर्ण आपल्याला कॉल केल्यानंतर आपण या गाईची डिटेल्स देऊ. दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे आणि एकदम मोठ्या मापाची प्युअर भावनगर ब्लड लाईनमध्ये गाई. आपल्याकडे सात नंबरची जी गाय आहे वेलेली, आता दहा ते अकरा लिटर दूध शेतकऱ्यांनी दोन टाईम चार टाईम आपल्याकडे येऊन पिळून घेऊन घेतलं तरी काही आपली हरकत नाही. खाली ह्या गाईला कारवड आहे. दूध आता दहा ते अकरा लिटर चालू आहे. या गाईची किंमत आणि डिटेल्स आपण फोन केल्यानंतर देऊ. आज एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडे जो माल उपलब्ध आहे तो आपण सगळा अ, व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवला आहे. याच्यात आपल्याला कोणाला जर अ, ह्या मालापैकी कोणाला जर कोणी शेतकऱ्याला जर अ, गाय पसंत असेल तर त्यांनी कॉल करा किंवा मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका, आपण त्या गाईचा व्यवहार फोनवर केला जाईल. आणि जर कोणाला पसंत आली, कोणाला यायला जमणार नसेल लांबून, तर आपण अ, जे काही व्हॉट्सअपवर चॉईस केल्यात त्यांचं पाच दहा हजार रुपये टोकन टाकून आपण गाया पोच करतो आणि सगळी खात्री देतो. आता आपण हा Gir Premi हा चॅनल नवीनच चालू केला आहे. आपले दोनच व्हिडिओ झाले, आता आज हा तिसरा व्हिडिओ आहे आपला. तुम्ही जर भरभरून शेतकरी वर्गाने जर अ, सपोर्ट केला तर आपला दिवसाआड दोन दिवसाआड आपला व्हिडिओ चॅनलला अपलोड होईल. आणि तुम्ही दोन व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सगळं सर्व शेतकरी वर्गाचा धन्यवाद.